नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बाप्पाच्या नैवेद्यासाठी तांदळाची खीर कशी बनवायची ते बघणार आहे. तर त्यासाठी इथे मी फुल क्रीम म्हशीचं दूध घेतलेलं आहे. हे एक लिटर दूध आहे. आता ह्या दुधाला आपण उकळी घेणार आहे. आता इथे तुम्ही दूध गाईचं पण घेऊ शकता. इथे मी म्हशीचं घेतलेलं आहे, त्यामुळे काय होते, खीर आपली चविष्ट होते आणि दूध हे घट्ट असतं. तुम्ही इथे बघू शकता. आता याला आपल्याला उकळी घ्यायची आहे, आटवत बसायची अजिबात गरज नाही. तर इथे बघा मोठी कढई घेतलेली आहे आणि त्या कढईमध्ये आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे. आता बघा इथे मी चार चमचे तांदूळ घालणार आहे. एक लिटर दुधासाठी आपल्याला चार चमचे इथे मी पोहे खायचे जो चमचा असतो आपला रोजचा तो चमचा इथे घेतलेला आहे. आता घरातला तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता किंवा तुमच्याकडे बासमती असेल, कोणताही सुगंधित वासाचा असेल तो सुद्धा तुम्ही तांदूळ घेऊ शकता. आता हा तांदूळ आपल्याला भाजून घ्यायचा आहे. खूपही लाल करायचा नाही, फक्त तो आपल्याला फुलवून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं, हलका फुलका होतो आणि आपल्या खिरीमध्ये छान असा हा तांदूळ शिजला जातो. तर बघा तांदूळ आपला छान असा भाजून झालेला आहे. इथे तुम्ही बघू शकता. इथे मी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे, त्यामुळे आपली खीर आहे ती एकदम सुगंधित अशी तयार होते. आता हे तांदूळ आपण काढून थंड करून रवाळ असं दळून घेणार आहे. आता त्याच कढईमध्ये मी इथे दोन चमचे साजूक तूप घालणार आहे. आता हे तूप छान असं आपण गरम करून घेणार आहे. आता ह्या तुपामध्ये आपल्याला घ्या परतून घेण्यासाठी इथे बघा काजू, बदाम, पिस्ता, मनुका आणि चारोळे हे सगळं एक एक चमचा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायचं आहे. आता हे सगळं आपण तुपामध्ये हलकंसं परतून घ्यायचं आहे. अगदी मंद गॅसवर परतायचं, खूपही आपल्याला मोठा गॅस करायचा नाही. तर इथे आपला सुकामेवा सगळा परतून झालेला आहे. आता आपण तो एका डिशमध्ये काढून घेऊ. आता सुकामेवा आपण सगळा काढून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण जे तांदूळ भाजलेले ते थंड करून मी इथे मिक्सरच्या भांड्यात घालून रवाळ असे वाटून घेतले. आता ते सुद्धा आपल्याला ह्या तुपावरती परतून घ्यायचे आहे. एक दोन ते तीन मिनिटे आपल्याला हे परतून घ्यायचं आहे.
तुम्ही या पद्धतीची खीर एकदा नक्की करून बघा, कारण याआधीसुद्धा मी बऱ्याचशा खिरींच्या रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहे, तिथे तुम्ही बघू शकता. अतिशय चविष्ट अशी ही खीर तयार होते. आता गणपती बाप्पा आलेले आहेत, गणपती बाप्पासाठी किंवा गौरायांसाठी तुम्ही नैवेद्यासाठी ही खीर अवश्य बनवा. खूप सुंदर होते आणि खूप मधुर होते. तर बघा, आपण तांदूळ जे बारीक केलेलं तुपामध्ये छान असं भाजून घेतलेलं आहे. खूप जास्तही भाजायचं नाही, कारण आधीसुद्धा आपण भाजून घेतलेलं आहे. आता जे दूध आपण उकळायला ठेवलेलं ते दूध इथे उकळलेलं आहे, ते दूध आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. दूध घालायचं आणि भरभर असं हलवून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने सगळं दूध इथे मी घालून घेतलेलं आहे. आता त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे आपण जो तुपामध्ये परतून घेतलेला सुकामेवा, तो यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. आणि सात ते आठ मिनिटे आपल्याला छान अशी ही खीर उकळून घ्यायची आहे. खूपही आटवत बसायचं नाही, खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट ही खीर तयार होते. आता यामध्ये घालणार आहे आपण साखर. तुम्हाला किती गोड कमी जास्त त्यानुसार तुम्ही साखर घालायची आहे. इथे मी अर्धा कप साखर घालणार आहे. अगदी बरोबर गोड होतं, खूप कमीही नाही आणि खूप जास्तही नाही. आता मीडियम गॅसवर छान असं आपण उकळून घेऊया. तर पाच मिनिटांनंतर तुम्ही खीर इथे बघू शकता, छान अशी दाटसर झालेली आहे. आणि यातला जो आपण तांदळाचा रवा बनवून घेतला तो सुद्धा छान असा शिजलेला आहे. खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी आपली पाच ते सात मिनिटांमध्ये खीर तयार होते. अजून ते दोन तीन मिनिटे आपण छान असे याला आटवून घेणार आहे. तुम्ही इथे बघू शकाल, अगदी परफेक्ट प्रमाण आहे आणि अतिशय मधुर अशी ही खीर तयार होते. बाप्पासुद्धा खुश होतील अशा पद्धतीची जर तुम्ही नैवेद्यासाठी खीर बनवली तर. आता दोन तीन मिनटं आपण अजून आटवून घेऊ. तर तर इथे दोन तीन मिनिटांनी तुम्ही बघू शकता मी गॅस बंद केलेला आहे आणि खीर तुम्ही इथे बघू शकता छान अशी घट्ट झालेली आहे. थंड झाल्यानंतर सुद्धा ही घट्ट होते. तर ह्या पद्धतीची तुम्ही एकदा खीर नक्की बनवा, कारण प्रमाणबद्ध आहे, न चुकता ही रेसिपी आहे. एक लिटर दुधासाठी चार चमचे तांदूळ घ्यायचे आहे, अर्धा कप साखर आणि आवडीप्रमाणे सुकामेवा घ्यायचा आहे. सुकामेवा तुमच्या आवडीप्रमाणे घातला, कमी जास्त केला तरीही चालेल. आणि यामध्ये आता आपल्याला घालायची आहे सगळ्यात शेवटी वेलची पूड. त्यामुळे काय होतं की वेलची पूडचा वास हा छान असा टिकून राहतो आणि खीर आपली एकदम चविष्ट होते. तर बघा, सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता तुम्ही खीर इथे बघू शकता. ह्या पद्धतीची खीर तुम्ही बाप्पासाठी किंवा आता गौराया आलेले आहे त्यासाठी सुद्धा प्रसादासाठी तुम्ही नैवेद्यासाठी ही खीर बनवू शकता. खूप सोपी आहे आणि अचूक प्रमाणामध्ये आहे. या पद्धतीची खीर तुम्ही एकदा नक्की बनवली की सर्वांनाच आवडेल आणि सगळे खुश होतील. इतकी मधुर ही खीर तयार होते. अशा पद्धतीची ही एक लिटरच्या प्रमाणाची खीर तुम्ही एकदा नक्की बनवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.